जय श्री स्वामी समर्थ. मंडळी, माणसाने नेहमी आशावादी असलं पाहिजे. निराशावादी माणसाला कधीही यश भेटत नाही. म्हणून माणसाने नेहमी आशावादी असलं पाहिजे. आशावादी माणूस मोठ्यातल्या मोठ्या अडचणीतून बाहेर पडतो, मोठ्यातल्या मोठ्या संकटातून तो बाहेर पडतो. याच्यावरूनच मी तुम्हाला आज एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एक राजा होता, त्याच्याकडे एक हत्ती होता. त्याचं त्या हत्तीवर खूप प्रेम होतं. हत्ती सुद्धा एक खूप मोठा योद्धा होता. राजाने जेव्हा जेव्हा त्याच्यावर बसून युद्ध केलं तेव्हा तेव्हा राजाचा विजय झाला होता. काही काळानंतर हत्ती म्हातारा होत गेला. मग राजाने त्याला युद्धात नेणं बंद केलं. पण राजाचं त्याच्यावरचं प्रेम काही कमी झालं नाही. एके दिवशी हत्ती तलावावर पाणी पिण्यासाठी गेला. उन्हाळ्याचे दिवस होते, तलावाचे पाणी खाली गेलं होतं, म्हणून हत्तीला जरा पुढे जाऊन पाणी पिवावं लागलं. पण पाणी खाली गेल्यामुळं हत्ती त्या दलदलीत फसला. दलदलीत फसल्यामुळं हत्ती मोठमोठ्याने ओरडू लागला. हत्तीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून हत्तीचे माहूत, सैनिक सगळे धावून आले आणि त्यांनी हत्तीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पण त्यांना हत्तीला बाहेर काढण्यात यश भेटले नाही. म्हणून त्यांनी हत्तीला भाल्याने टोचवण्याचा प्रयत्न केला, कारण त्यामुळे तरी हत्ती शक्तिबल होईल आणि आपल्या शक्तीचा वापर करून त्या दलदलीतून बाहेर पडेल. पण हत्तीला काय बाहेर पडता आलं नाही. उलट भाल्याच्या टोचण्यामुळे हत्तीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ही खबर राजापर्यंत पोहोचली. मग राजाने हत्तीच्या जुन्या माहूतला बोलवलं. जुन्या माहूतने मग राजाला एक सल्ला दिला की तुम्ही युद्धाचे नगारे वाजवा. माहूतच्या म्हणण्याप्रमाणे राजाने युद्धाचे नगारे वाजवले. सैनिकांना शिस्तबद्ध उभा केले. सैनिकांच्या रांगा लागल्या, आक्रमणाच्या घोषणा सुरू झाल्या. हे ऐकताच हत्तीच्या अंगात वीरश्री संचारली आणि तो तडकन त्या दलदलीतून बाहेर पडला. हे पाहून राजा आनंदी झाला. जुन्या माहूतचे आभार मानले, त्याला बक्षीस दिले. म्हणून सांगते, माणसाने कितीही संकट आले तर निराश राहू नका. निराश झालं की आपले सगळे रस्ते बंद होतात. म्हणून माणसाने कधीही कितीही प्रॉब्लेम आले तर निराशावादी न होता आशावादी नेहमी राहिलं पाहिजे. रस्ता आपोआप भेटतो आणि त्या रस्त्यातून मार्ग आपल्याला आपोआप दिसतो.